हाय, हॅलो, नमस्कार. गीतांजली चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण इथे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि त्यासाठी इथे आमचा भजनी मंडळ अगदी उत्साही इथे बसलेला आहे. आणि कोणतीही प्रॅक्टिस वगैरे नसते आमची, पण तरीसुद्धा खूप छान आणि मस्त असे भजनी मंडळ आमचा इथे विराजमान झालेला आहे. तर त्यांचा परिचय करून देते. इथे पेटीवादक रोहन भोईर, इकडे गायिका आहेत, हे गायक सुद्धा आहेत. त्याच्यानंतर इकडे पूजा भोईर या सुद्धा छान मस्त अशा गायिका आहेत. त्याच्यानंतर इथे पखवाज वादक राज भोईर हे सुद्धा खूप छान मस्त पखवाज वाजवतात, अगदी मोठ्या मोठ्या भजनांमध्ये सुद्धा वाजवतात. पण आता सध्या सुरुवातीला आम्ही इथे चौघजण बसलोय. तर चला, कोणतेही वेळ आपण न घालवता आपण भजनाला सुरुवात करू. तर आमच्या इथे भजनाला पहिली सुरुवात करतायत रोहन भोईर आणि असे एक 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 प्रेक्षक येत आहेत इथे. तर चला, सुरुवातीला आपण रोहन भोईर यांचं छान अभंग पाहू.
राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय
राम जय जय राम,
राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
अजून बंद कर. चॅनल बंद कर.
राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
आता चॅनल
राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी,
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम
अंशू साईडला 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 साईडला.
हरी.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम
हात नको टाकू. हात नको टाकू.
कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
हात नको टाकू. आय.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम.
अंशू साईडला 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 साईडला
सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी,
साईडला.
सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी.
सावळे राम सावळे राम कृष्ण सावळे राम कृष्ण सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी.
पकड 2 मिनिटं.
गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन
गिरिधारी.
गोवर्धन
गिरिधारी. गोवर्धन गिरिधारी. राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राजा राम राम कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम.